हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मला माहिती आहे माझे सगळे सर्व सबस्क्रायबर माझ्या व्हिडिओची नक्कीच वाट पाहत असतील. तर काय आहे, या सणांमध्ये खूप सारी धावपळ असते आणि मग व्हिडिओ तर काढलेले असतात पण एडिटिंग करायला बिलकुलच वेळ मिळत नाही आहे. आणि या सणांमध्ये आपली काही ना काही सेवा वगैरे पण चालू असतात, तर त्यामुळं थोडासा वेळ लागतो आहे. तर मी लवकरच लवकरात लवकरच व्हिडिओ अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आपल्या बऱ्याच जणांच्या घरांमध्ये घटाची स्थापना झाली असेल. नवरात्रीतील पहिल्या दिवशी सगळीकडे घटाच्या रूपात देवीची स्थापना केली जाते आणि पुढे नऊ दिवस तिची सेवा, पूजा, अर्चा केली जाते. या नऊ दिवसात देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा आपण करत असतो. तर पहा, इथे मी दोन दिवस आधी ही तयारी करते आहे, कारण की मग नंतर खूप धावपळ होते. तर पहा, सगळे तांब्या पितळाचे सगळे देव, जे काही दिवे वगैरे असतात, सगळं पूजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत मी. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी लक्ष्मी रोडला आलो होतो. पहा, हे मला तुम्हाला मुद्दामून सांगायचं आहे की Poona guest house Lakshmi road, मी इथे ॲड्रेस दिलेलाच आहे स्क्रीनवर. तर इथे तुम्ही नक्की येऊन जा आणि इथे हे रेस्टॉरंट आहे आणि खूप छान आहे. याविषयी मी पुन्हा जास्ती माहिती देईल पुन्हा कधीतरी. पण पहा, इथे नक्की जेव्हा अगदी महाराष्ट्रीयन पारंपरिक जेवणाचा स्वाद तुम्ही इथे घेऊ शकता. मोठमोठे कलाकारसुद्धा इथे जेवण करून जातात. पहा इथे पहा, त्यानंतर आम्ही आलो तुळशीबागेत. तर माझा मुलगा आणि मी इथे गणपतीचं तुळशीबाग गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. मिस्टरांचं थोडं पुढे काम होतं त्यामुळे ते पुढे निघून गेले आणि मी इथे राम मंदिरामध्ये काही वस्तू घेण्यासाठी आले होते, नवरात्रीसाठी मला लागणार होत्या. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी पानं वगैरे आहेत ही सगळी मी धुवून ठेवली. म्हणजे घट बसवण्याच्या आदल्या दिवशीचं हे दाखवते आहे, ते त्याच्या आधीचं होतं.
त्याच्या पूर्वीचा एक दिवस. तर ही पानं धुवून ठेवली आहेत, खराब झालेली पानं काढून ठेवली होती, घटामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर नारळसुद्धा स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर पहा हे रात्री उशिरा मी थोडंसं देवारा स्वच्छ करते आहे. तर कारण की आपण नंतर नऊ दिवस काही पूजा करत नाही देवांची, तर त्यामध्ये बरीच मग धूळ साठून राहील आणि आपल्याकडे घट बसणार आहेत म्हटल्यावर आपण त्याची स्वच्छता ही केलीच पाहिजे. तर मग हे सगळं मी स्वच्छ करून घेणार आहे. तर हे मी थोडंसं कापड ओलं करते आणि आपलं कोणतंही तेल वापरा, तुम्ही देवाचं तेल जरी यूज केलं तरी चालेल, कारण हा सागवानी आहे देवारा, तर एकदम पॉलिश केल्यासारखं चमकतो पाहतो, तुम्ही पाहू शकता. तर मी सगळं व्यवस्थित अगदी जी डिझाईन केलेली आहे, जी हाताने बनवलेली डिझाईन आहे ती सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करते आहे. बराच वेळ लागला ह्या साफ करण्यासाठी. एरवी तर वरचेवर साफ होत असतो, पण आता एकदम डीप क्लिनिंग म्हणतो तसं मी साफ केलेलं आहे. तर पहा ही जी आडणी म्हणतो आपण याला, तर आपल्याला जी नवरात्रामध्ये फळं लावतो आपण पाच, जी अडकवावी लागतात त्यासाठी हे खास केलेलं आहे बघा देवाऱ्याला. आणि त्याला असे हुक बसवलेले आहेत, हे वरच्या बाजूला जातात, हे जे चार हुक आहेत. आणि हे हे आतल्या बा बाहेरच्या बाजूला जे आहेत हे मध्ये मध्ये बघा असे हुक्स लावले आहेत, ह्याला फळं अडकू शकतो आपण, किंवा आपण जे कडाकण्या वगैरे लावतो सा सातव्या माळेला, किंवा काही जण त्याला फुलोरा म्हणतात, तर तो सुद्धा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने याला लावू, याला लावून असंच तुम्ही अडकवलं तरी सुद्धा आतल्या साईडने त्याला चेन आहे देवाऱ्याला, त्याच्यामध्ये फक्त हे हुक अडकवायचे असतात. तर झालेलं आहे. त्यानंतर ही जी वात असती, सव्वा हात आपण जी वात करतो अखंड दिव्यासाठी, ती सुद्धा मी त्याची सुद्धा तयारी करून ठेवत आहे. तर बाहेर जाऊन आल्यामुळे बराच वेळ लागला, मी रात्रीपर्यंत ही तयारी करत होते. तर हा मुखवटा आणण्यासाठी मी खास गेले होते बघा राम मंदिराच्या इथे, तर त्या मुखवट्याची सुद्धा तयारी केलेली आहे. आता हे मी करते आहे आपलं जे अष्टकम कमल दल करतो ना आपण, AshatdalKamal, त्यासाठी मी हे तांदूळ क कलर करणार आहे. थोडंसं कलर केलं तर अजून छान वाटेल म्हणून हे मी करते आहे. तर पहा हे असं मी प्लॅस्टिकच्या बॅ बॅगेमध्ये तर थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपले खायचे रंग जे असतात ना हे घालायचे आहेत. आणि अगदी थोडंसं पाणी, खूप पाणी घ्यायचं, अगदी एक दोन थेंब म्हणलं तरी चालेल, ते घ्यायचे आणि असं पिशवीमध्ये हलवायचे आणि मग बघा किती छान असे कलरफुल तांदूळ आपले तयार होतात, अक्षता तयार होतात. तर असेच मी अजून दोन कलरचे करून घेणार आहे.
तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि याच्याने काय होतं, आपले हात पण जास्ती खराब होत नाही आणि एकदम पटकन हे होऊन जातं. आता मी हा येलो कलर करते आहे. पहा येलो कलर पण झाला आहे. आणि हे मुलगा माझा पाहून त्याला पण करावंसं वाटलं तर त्यांनी हा ग्रीन कलर करत हो होता बघा माझ्यासोबत. आता हे तिन्ही कलर आपले झालेले आहेत. आता पहा ही सगळी तयारी मी एका टेबलवर करून ठेवलेली आहे. पहा या तुपाच्या वाती, ही ओढणी, परत मणिमंगळसूत्र वगैरे, नथ, बऱ्यापैकी तयारी करून ठेवली आहे मी. पहा हे ओटीचं सामान सुद्धा आहे. हे सगळं एका ठिकाणी काढून घेतलं ना म्हणजे मला दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं व्यवस्थित अगदी पटापट मला इथून घेता येईल. बघा हा देवारा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते आहे मी, किती व्यवस्थित स्वच्छ झाला आहे, चमकतो आहे. आणि हे पहा आता दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर पहिले मी हे लावून घेतले. नुसते अडकवले तरी चालेल, गाठ बांधायची आणि नुसतं अडकवायला करायचं आणि हे असं लावून ठेवायचं. सकाळी सर्वप्रथम रांगोळी आणि उंबरठा पूजन केलेलं आहे, लेपन केलेलं आहे आणि मग त्यानंतर गोमूत्र शिंपड शिंपडते आहे मी. सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडून घेणार आहे पहिले सर्वप्रथम. आणि आता इथे माझं हे चालू झालेली आहे तयारी. तर आता इथे आपण पहिल्या दिवशीच आपण सर्व देव हे विड्याच्या पानांवर बसवणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व देवांचा मी अभिषेक केलेला आहे पंचामृताने आणि मग देवांना मी तिथे स्थापन केलेलं आहे. तर देव स्थापन करताना पहा मी काय करते आहे, नागवेलीची दोन पानं घ्यायची आहेत आपल्याला, त्याच्यावरती अक्षता, हळद, कुंकू असं व्हायचं आहे. जर पुरुष देवता असेल तर फक्त कुंकू व्हायचं आहे, एवढं आपल्याला माहितीच असेल. तर या सगळ्या देवांचा अभिषेक झाल्यानंतर मी हे सगळ्यांची स्थापना विड्याच्या पानांवर करणार आहे. आता मी सर्व देव तुम्हाला दाखवून बसणार नाही, कारण मग खूप वेळ जातो त्याच्यासाठी. आता झालेले आहे बऱ्यापैकी. आणि हे पहा, हे पण मी तिथूनच आणलेले आहेत वस्त्र, देवांना नवीन घालण्यासाठी आणलेले आहेत मी. तर पहा हे लक्ष्मी किती सुंदर दिसते आहे, किती छान वस्त्र आहेत बघा ही. आता ही देवी मी वस्त्र घालून वगैरे घेतलेलं आहे आणि आता हिला सुद्धा आपण इथे विराजमान करूयात. तर पहा इथे मी देवीला बसवलेलं आहे.
आता प्रत्येक देवाला अक्षता, हळद, कुंकू हे वाहणारच आहे. आता हे प्रत्येक वेळी मी दाखवणार नाही, एक दोन वेळा दाखवते आहे फक्त तुम्हाला. तर हे सगळे देव असे मी बसवून घेणार आहे. हे पहा, आता ही आमची कुलदेवी तुळजाभवानी, हिचा मी मळवट भरलेला आहे. बघा कृष्णाला सुद्धा हे कपडे किती छान दिसतात आहेत, एकदम मस्त वाटतंय. आणि एक लक्षात घ्यायचं आहे की ह्या वेलीच्या वेड्याच्या पानांवरती आपण शंकराची पिंड नाही ठेवायची आहे, कारण महादेवांना नागवेलीचं पान नाही चालत. तर हे आपण बेलाच्या पानावरती ठेवायचं आहे त्यांना. त्यानंतर आपलं जो मंगल कलश आहे तो सुद्धा बसवून घ्यायचा आहे. तर मी त्याची तयारी करते आहे. पण आता मंगल कलश मी सजवणार आहे. दरवर्षी मी नवरात्रीला हा कलश नारळ बदलत असते मंगल कलशावरचा त्यासोबतच. तर पहा आता मी तो कलश सजवणार आहे. मी मुखवटा सुद्धा बसवणार आहे त्यास त्याच्यावरती. तर इथे काय होतं तर त्या मुखवट्याच्या कानामध्ये बसतच नव्हतं. बराच वेळ माझा ते कानातलं बसवण्यातच गेला, कारण की एक साईडला बरोबर बसलं कानातलं, पण दुसऱ्या साईडचं काही बसतच नव्हतं. तर मी पुन्हा काढून पुन्हा बसवत होते. मग त्यानंतर थोडंसं थोडंसं मागच्या साईडला काडी लावून थोडंसं बसवलं आहे मी ते. हे पहा आता बसलेली आहे आपली देवी. तर हे सुद्धा वस जे तिला घातलेला जो घागरा आहे आपण किंवा आपण जे काही वस्त्र म्हणतो ते सुद्धा तिथेच घेतलेले आहे. मी तुळशी बागेमध्ये तुम्ही ज्यावेळेस राम मंदिराकडे निघता तिथे हे सगळे गोष्टी तुम्हाला मिळून जातात, किंवा राम मंदिरामध्ये च्या तिथे बाजूला जे शॉप आहे तिथं सुद्धा तुम्हाला हे मिळू मिळू शकतं. तर पहा किती सुंदर दिसते आहे देवी, अगदी देवीचं रूप खरोखरच असल्यासारखं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जे चुनरी आहे ती सुद्धा मी दिलेली आहे देवीला. इतकं प्रसन्न वाटत होतं ना ज्यावेळेस हे मी करत होते आणि जेव्हा हा मुखवटा मी बसवला ना ह्या कलशावर, तर खूपच सुंदर वाटत होतं. देवीचं रूप अगदी उठून दिसत होतं.
कारण कॅमेऱ्यामध्ये एवढं ते म्हणजे वाटत नसेल कदाचित, पण ज्यावेळेस घरामध्ये आम्ही स्वतः समोर असताना बघत होतो ना तेव्हा तर खूपच छान वाटत होतं त्यावेळेस. तर पहा, सर्व देव अगदी छान विराजमान झालेले आहेत. आणि आता त्यानंतर मी करते आहे घट बसवण्याची तयारी. तर पहा, पहिले सुरुवातीला आपल्या जो दरवाजा आहे मेन डोअर, तिथे मी स्वस्तिक काढून घेते आहे. आता त्यानंतर ही जी लक्ष्मीची पावलं म्हणतो आपण, देवीची म्हणा लक्ष्मीची म्हणा, आपण काही म्हणू शकतो, तर ती मी काढून घेत असते. पूर्ण घरामध्ये मी काढते दरवर्षी माझं ह मी हे करतेच, त्याशिवाय मी कधीही घट बसवत नाही. तर पहा, हे असं हातानेच मी कुंकुनी करत असते. तर हा हॉलमध्ये अजून बघा या साईडला पण मी काढलेले आहेत. त्यानंतर किचनमध्ये पण पहा, किचनमध्ये सुद्धा मी ही पावलं काढलेली आहेत पहा, आणि हे बेडरूममध्ये. तर हे झालेले आहे माझी तयारी. आता त्यानंतर मी ही घटाची तयारीच करते आहे. तर ही परडीमध्ये मी पत्रावळी असते आपली जी, ती ठेवली आहे बाजूने आणि मग त्यानंतर माती टाकलेली आहे. आणि त्यानंतर हे जे धान्य आपण जो पेरणार असतो ते थोडंसं टाकून घेतले आधी आणि मग त्यावरती पुन्हा माती टाकणार आहे. तर पहा, ही जर तयारी आपण आदल्या दिवशी करू ना, एकाच जागेवर जर सगळं आणून ठेवलं ना, तर आपल्याला ज्या वेळेस आपल्याला पूजा किंवा असं काही गोष्ट करायची असेल ना, तर नक्कीच आपलं जास्ती वेळ जात नाही. तर पहा, हे मी AshatdalKamal तयार करते आहे. खूप सुंदर दिसतं हे कलरने केल्यानंतर आणि अगदी सोपं असतं करायला, काही अवघड नाही आहे. तर यावरती आपण आपला जो अखंड दिवा असतो ना तो ठेवणार आहोत. तर पहा, असे सगळीकडनं आपण अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि मग त्यानंतर आपण पाकळ्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या. तर पहा तुम्ही किती सुंदर आणि असे उठावदार रंगीत कलरनी किती छान दिसतंय पहा. तर पहा, मला जसं जमेल जेवढं व्यवस्थित तेवढं मी केलेलं आहे. अशा छोट्याशा डिशमध्येच तुम्ही करा.
ज्यावेळेस तुम्हाला करायचं असेल पुढच्या वेळी म्हणा वगैरे तर तुम्ही असं करूच शकता. बघा किती सुंदर कलर वाटतोय आणि अगदी AshatdalKamal उठून सुद्धा दिसत आहे. आता ते त्यासाठी मी एक पाट घेऊन त्यावरती वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्यावरती आता आपला अखंड दिवासुद्धा लागणार आहे. तर ही संपूर्ण तयारी आता माझी सकाळी चालू आहे. तर इथे मला या ताटलीवरती हा दिवा ठेवायचा होता, पण मला तो असं हलतोय असं वाटत होतं ताटलीमध्ये, त्यामुळे मी ताटली पुन्हा काढून टाकली आहे आणि मग तसंच त्यावरतीच मी दिवा ठेवलेला आहे. तर ताटली ठेवायचं कारण असं की कधी कधी तेल वगैरे खाली येऊ शकतं किंवा आपण टाकताना वगैरे कधी ओघळ वगैरे येऊ शकतो, म्हणून म्हणून मला ताटली ठेवायची, बाकी काही दुसरं कारण नव्हतं, पण ठीक आहे. आता हे जे आता आमच्याकडे असं मातीचा घट लागतो, कोणाकडे तांब्याचा पण बसवतात, कोणी लाल कलरचा पण असतो काहींकडे मला वाटतं. तर आता हे याचे याच्यावर सुद्धा स्वस्तिक वगैरे काढून घेणार आहे, हळदी कुंकूची बोटं ओढून घेणार आहे. याच्यामध्ये आपण पैसा, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता हे सगळं ठेवणार आहोत आतमध्ये आणि पाणी, फूलसुद्धा आपण वाहणार आहोत. त्यानंतर हा जो लाल दोरा असतो तर हा सुद्धा आपण त्याच्या गळ्याशी लावून घ्यायचा आहे घटाच्या. ही पहिल्या दिवशी विड्याची माळ घातली जाते, पहिली माळ. तर काही ठिकाणी वेगळी फुलांची पण असू शकते, पण आमच्याकडे विड्याची पानाचीच पहिली माळ असते, तर ती सुद्धा तयार करून ठेवलेली आहे. आणि आता सर्वप्रथम आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे, तर त्याची तयारी मी करते आहे. सर्वप्रथम आपण दिवा लावून घ्यायचा आहे. अखंड दिवा हा चालू ठेवायचा आहे आता. आणि त्यानंतर या दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून घ्यायचं आहे. तर पहा याची ज्योत खूप मोठी झाली होती, तर ती मी व्यवस्थित करते आहे. आणि हा दिवा अजिबात काहीही न करता अगदी काजळीसुद्धा येणार नाही. पहा याच्यामध्ये मी कापूर थोडासा बारीक करून टाकलेला आहे. आता या अजिबात दिवा अजिबात काही होणार सुद्धा नाही त्याला. तर पहा आपण आता गणपतीची पूजा करून घेऊ. आता या गणपतीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून घेऊयात.
आता थोडंसं आपण हाताने पाणी आधी सगळीकडे पसरून घेऊयात, म्हणजे मग ती माती थोडीशी ओली होईल आणि मग त्यामध्ये थोडासा खड्डा करायचा आहे मध्ये आणि मग त्यामध्ये घट बसवायचा आहे, म्हणजे तो अजिबात हलणार नाही, व्यवस्थित वाकडा इकडे तिकडे होणार नाही, सरळ बसेल. आणि मग त्यानंतर त्यामध्ये विड्याची पानं आपण ठेवणार आहोत. पहा, कलश म्हणजे मंगलतेचे आणि शक्तीचं प्रतीक आहे. तसंच घटाभोवती पेरलेलं धान्य म्हणजे घरातील सुख आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तर असंच आपण मानून ह्या देवीची स्थापना आपण इथे करत असतो. पहा, प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावागावांमध्ये आपल्या परंपरेनुसार वेगवेगळ्या प्र पद्धती असती, परंपरा असतात घट बसवण्याच्या. तर काही ठिकाणी इथे जो नारळ आहे तो नसतो किंवा काहींच्या ठिकाणी खाली मातीचा घट नसून खाली तांब्याचा वगैरे कलश ठेवला जातो. तर पहा, देवीला गजरा केलेला आहे, माळला आहे. तर पहा, देवीला किंवा घटाला तुम्हाला जेवढं सजवता येईल तेवढं तुम्ही सजवू शकता, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही सजवू शकता. तर मी मंगल कलशाला मुखवटा वगैरे लावलेला आहे आणि घट मात्र असा नॉर्मलच ठेवलेला आहे. आता आपल्याकडे ही जी परंपरा आहे घट बसवण्याची तीच मी तशीच ठेवलेली आहे. तर पहा, बऱ्यापैकी झालेली आहे आता घट बसून. आणि त्यानंतर आता ही विड्याची माळ आपण लावणार आहोत आणि ही अशी माळ घटावर सोडली जाते. झालेले आहे आता आपली पूर्ण तयारी झालेली आहे आपली. आणि आता यानंतर आपण आरती करणार आहोत देवीची.
पहा कशी वाटते देवी, अगदी सुंदर असे देवीचे घट बसलेले आहेत आणि छान असं प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे घरामध्ये. तर तुम्हाला कसे वाटले आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत thank you and bye.